जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कबर में लेते हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उन्हें फाड़ फाड़ के सब.
रावेर मतदारसंघामध्ये रक्षाताई खडसे ही उमेदवारी म्हणून इथे लोकसभा लढवत आहेत. तर त्याच्यासाठी आमच्या ह्या विभागामध्ये रावेर आणि जळगाव या दोन्ही मतदारसंघामध्ये आमच्या कोळी समाजाची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की रक्षाताई खडसे आणि स्मिताताई वाघ यांना संपूर्ण जळगावमधनं जेवढा आमचा कोळी समाज आहे त्यांनी सहकार्य करायचं आहे आणि त्यांनी मतदान करायचं आहे आणि त्यांना बहुसंख्य मतांनी त्यांना निवडून आणायचं आहे. हा आमचा उद्देश आहे. कारण शासनामध्ये हे दोन्ही प्रतिनिधी आमचे आहेत आणि आमची कामं आहेत शासनाकडे पेंडिंग आहेत आणि ही कामं आमची व्हावी म्हणून आम्ही आज त्यांच्याकडे अपेक्षेने बघतोय, अपेक्षेने आम्ही त्यांच्याकडे बघतोय आणि म्हणून आम्ही सर्वांनी इथं एकत्र येऊन कॉर्नर्स मिटिंगा जळगाव शहरामध्ये, जळगाव ग्रामीणमध्ये घेत आहोत आणि समाजाच्या सर्व माझ्या बंधू भगिनींना सांगत आहे की आपण सर्वांना ह्या दोन्ही कॅन्डिडेटना मदत करायची आहे. कारण आपली जी कामं आहेत त्या निवडणुकीनंतर बरीचशी निर्णायक कामं होणार आहेत. आमचं जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्राचा मोठा मुद्दा ह्या जळगाव शहरामध्ये, ग्रामीणमध्ये अनुसूचित जमातीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न सोडवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की आपल्याला जो आपला प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आमच्या सरकारमध्ये मदत करू आणि त्यांनी सुरुवात पण केलेली आहे. 20 ऑक्टोबरला खरं म्हणजे हा प्रश्न सोडवण्यासाठी माननीय सन्माननीय मुख्यमंत्री आणि आमच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांसहित आमचे जे उपोषणकर्ते होते त्यांच्यासहित मोठी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी मिनिट्स तयार केले आणि सांगितलं की हे शासन तुम्हाला न्याय देईल. म्हणून आम्ही आज प्रत्येक गावामध्ये जातो, शहरामध्ये जातो, गावोगावी जातो आणि आपल्या समाजाला सांगतो की बाबा ह्या दोन्ही उमेदवारांना आपण मतदान करा आणि बहु म्हणजे मोठ्या संख्येने त्यांना निवडून आणा.
400 पारचा आकडा त्यांनी समोर टार्गेट ठेवलेला आहे. समाजाचं किती टार्गेट असेल याच्यामध्ये मग?
आम्ही त्यांच्याबरोबरच आहोत, 400 बरोबरच आहोत. आज 400मध्ये आमचे सुद्धा दोन इथले उमेदवार आहेत.
तर ते उमेदवार निश्चित निवडून येतील आणि 400पर्यंत आम्ही त्यांना सहकार्य करू.
आज भीम राज की, आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसकुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग, चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 93705 55720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.